yawal तालुक्यातील परसाडे या गावातील रहिवासी एका 45 वर्षीय इसमाने कसले तरी विषारी औषध सेवन केले होते. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर त्याला तातडीने उपचाराकरिता भुसावळ शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केले होते. तेथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 19 july शनिवार रोजी sakali 9:45 अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. परसाळे तालुका yawal या गावातील रहिवासी विजय भास्कर पाटील वय 45 यांनी कसले तरी विषारी औषध प्राशन केले होते. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर त्यांना उपचाराकरिता भुसावळ शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्या ठिकाणी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमित तळवी करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.